चाळीस सुटला, एक सुट्टीला गणला, सुपर डुप्पर फास्ट बाहेर गेला. ड्रायव्हरनेही आता उडी टाकली. गाडी सुसाट वेगानं पुढे चालली आणि इकडं आड्याला सुंदर अशी गाडी पळते. भावा भावाचा साज, परंतु शेवटच्या क्षणाला काय घडलं का? कारण हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे. कॅमेराचा आधार घ्यावा लागतो. गाडी क्रमांक सेहेचाळीसला पुढे सुट्टा चालला होता, परंतु तासात उतरला. नक्की तास पलटी केलंय का ते कॅमेराचा आधार घेऊन सेहेचाळीसचा निकाल दिला जाईल.
गाड्या क्रमांक सत्तेचाळीसचे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. एक वरती निनाई देवी प्रसन्न कुमठे बिटलेवाडी, दोन वरती भैरवनाथ प्रसन्न श्रावणी शिवदास कदम मालगावकर, तीन वरती आहे काळबाई परवानी संदीप शेठ शिंदे तडवे तालुका कोरेगाव, चार वरती भैरवनाथ गोडोडी सातारा, पाच वरती शिवान चौधरी भोंगवळी तन्मय गरुड पाटील पाच हजार पाच मार्गासनी, सहा वरती कोटेश्वर विठ्ठल आसमान ग्रुप गोवे.